विधानसभा निवडणुका 2024 अनुषंगाने 246 बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये पोलीस प्रशासन एकदम बंदोबस्तासाठी सज्ज झालेलं आहे. जवळपास 15 अधिकारी, 240 होमगार्ड आणि 370 पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या बूथवरती, सेक्टरवरती बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेले आहेत. असा एकूण जवळपास 15 अधिकारी आणि 600 कर्मचारी असा फौजफाटा बंदोबस्तासाठी लावण्यात आलेला आहे. ITBPची एक कंपनी, त्यांच्यामध्ये जवळपास 90 जवान समाविष्ट आहेत. ती कंपनीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी डिप्लॉय केलेली आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये एकूण 13 सेक्टर करण्यात आलेले आहेत. त्या सेक्टरमध्ये पोलीस अधिकारी आणि स्टाफ हा सतत पेट्रोलिंग करून भयमुक्त वातावरणात सदरची निवडणूक पार पाडण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. सर्वांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे आणि पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
सर, प्रश्न असा होता की आत्तापर्यंतचे 2+1 चे गुन्हेगार आहेत, तर त्यांच्याबद्दल काय प्रस्ताव पाठवला का वर किंवा त्यातले किती जण हद्दपार आहेत?
विधानसभा निवडणुका भयमुक्त वातावरणात होण्यासाठी आम्ही जवळपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 1.5 ते 2 महिन्यापासून तयारी करत होतो. त्यामध्ये 2 गुन्हे किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्यांवरती प्रभावी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. तडीपारीचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. बरेच जण तडीपार सुद्धा झालेले आहेत, त्यांना तडीपार केलेला आहे आपण. आणि त्यानंतर निवडणुकीच्या कालावधीमध्ये 4 ते 5 दिवसासाठी त्यांना स्थानबद्ध करण्यासाठीचे सुद्धा बरेच प्रस्ताव पाठवलेले आहेत, आदेश सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्या लोकांना आम्ही स्थानबद्ध करत आहोत. कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी पूर्णतः घेतलेली आहे.